तथागत गौतम बुद्ध, ज्याने विश्वाला शांतीचा आणि अहिंसेचा मार्ग दाखवला, ज्याच्यावर जग आज अनेक क्षेत्रामध्ये संशोधन करून नव्या पथावर जात आहे, त्याला प्रथम अभिवादन करतो. त्यानंतर या महामानवांच्या शृंखलेमध्ये जे काही महामानव आहेत, ज्यांनी ज्यांचं संपूर्ण आयुष्य बहुजनांच्या कल्याणासाठी वेचलं, त्यात छत्रपती शिवराय असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील का अण्णाभाऊ साठे असतील, याशिवाय जे काही तमाम महामानव आहेत त्यांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. विचारपीठावर विराजमान आमचे मित्र संबोधीचे अध्यक्ष VT Gavai sir, नुकतंच त्यांनी विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. भागवतजी मोरे सर, आमचे मित्र खिल्लारे सर, डॉक्टर गवई साहेब आणि संपूर्ण उपस्थित बंधू भगिनी सर्वांना सप्रेम जय भीम. सर्वप्रथम संबोधी ग्रुपनी आम्हाला या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलवलं, त्याबद्दल आभार मानतो. आमची तेवढी क्षमता आहे की नाही आम्हाला माहीत नाही. कोणाला तरी बोलवावं लागतं, मग आता राऊत सरला बोलवावं असं असेल. नक्की मला माहिती आहे की तुम्ही सारे विद्वान लोक आहात, समाजामधलं क्रीम आहात. एक एक माणूस 100च्या वर माणसाची बरोबर करणारा आहे आणि त्यामुळं त्यांच्यासमोर काही बोलणं फारच औचित्याचं आहे असं नाही, परंतु कार्यक्रमाचा प्रोटोकॉल आहे आणि भलेही आपल्याशी बोलायचं की नाही बोलायचं हा विषय वेगळा आहे, परंतु जे काही 7-8 जे विद्यार्थी आहेत ज्यांनी दैदिप्यमान यश संपादन केलं आहे त्यांच्याशी मात्र बोललं पाहिजे, नाही का? कारण समाजाचे ते भावी आधारस्तंभ आहेत आणि खऱ्या अर्थानं समाजाला बाबासाहेबांना जी हवी होती ती दिशा देणारा हा वर्ग आहे आणि त्यामुळं या विद्यार्थ्यांशी आपण बोललं पाहिजे. म्हणून आताच भागवत सरांनी त्यांच्या मुलांच्या अनुभवातनं बाकीच्या मुलांना, बाकीच्या पालकांना गायडन्स मिळावं साठी त्यांनी वैयक्तिक अनुभव सांगितले. खूप छान सर. खरंच या समाजामध्ये IIM काय आहे किंवा IIIT काय आहे ह्याच्या अनेक गोष्टी इथे माहीत नाही. मी तर नेहमी विद्यार्थ्यांना हे सांगतो की आता थोडा काळ बदललेला आहे. आम्ही जरी म्हातारे नसलो तरीही तुमच्यापेक्षा 20-25 वर्षांनी मोठे आहोत, त्यामुळे तेवढा आम्हाला नक्की अधिकार आहे की तुम्हाला सांगितलं पाहिजे. आम्ही शाळा कॉलेजमध्ये असताना आम्हाला D.Ed, B.Ed, police, military, PSI, तहसीलदार, एखादा सेल्स टॅक्स, इन्कम टॅक्स हे आमचे स्वप्न होते.
साऱ्यांचे स्वप्न तेच होते. आत्ता काळ बदलला आहे. आता तुमच्यासारख्या मुलांनी हे शिक्षक, पोलीस, मिलिटरी हे झाले आता पारंपरिक मार्ग. आता याच्या मागे लागू नये. आता यात आलेलं आहे सॅच्युरेशन. शिक्षक व्हायचं असेल तर नुसतं D.Ed करून चालत नाही का B.Ed करून चालत नाही का नुसतं नेट करून चालत नाही. आत्ता त्याच्यासोबत लागते मोठी अमाऊंट. ती अमाऊंट लाखोमध्ये आकडा सांगितलं तर छाती फुगेल. 50-50 लाख रुपये द्यायला लागतात, 50-50 लाख रुपये, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं अनुभवातून आम्ही सांगतोय की आता मुलांनी थोडेसे मार्ग बदलले पाहिजे. जसं बाबा सरांनी सांगितलं की IIM किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्च केल्या पाहिजे. मी तर असं म्हणेल की हे आहे एक मरीन लाईन, मरीन लाईन म्हणजे समुद्राखाली नोकरी आहे. समुद्राखाली जहाजामध्ये खूप नोकरी आहेत. मरीन लाईन विषयी आपण बोलतच नाही, आपण बोललं पाहिजे. तिथं पुष्कळ नोकरी आहेत आणि मुलं आपली क्षमतावाली मुलं आहेत, तिथं जाऊ शकतात. पेट्रोलियम आहे, पेट्रोलियम विषयी आपण बोलतच नाही. त्यात पण हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, खूप नोकऱ्या आहेत, सोप्या नाहीत पण नोकऱ्या आहेत. रेल्वेमध्ये आपण जे क्लार्क, TC इथपर्यंत बोलतो, ह्याच्या पलीकडे खूप मोठं जग आहे वरच्या लेवलचं, आपण ते पाहिलं पाहिजे. आता ह्या खालच्या ज्या क्लास 3, क्लास 4च्या नोकऱ्या ज्या की नाही, त्यात स्पर्धा खूप आहे. आता आपण क्लास 1चं पाहिलं पाहिजे, शक्य आहे ते रेल्वेमधलं. ज्या विषयी आपण स्पर्धाच करत नाही, विचारच करत नाही, ते केलं पाहिजे. त्याशिवाय आता पैसे न लागता, जसं आपण मराठी माणसं आहोत, आपल्याला हिंदी बरं जमतं, इंग्लिश काही जणांना जमतं, काही जणांना नाही जमत. इंग्लिश जमवलं पाहिजे. इंग्लिश जमवलं तर इंग्लिशच्या भरोश्यावर आपण इतर भाषा जसं जापानी लँग्वेज असेल, जर्मन असेल, फ्रेंच असेल, ह्या लँग्वेज जर शिकल्या तर फॉरेनमध्ये आता आमचे काही मुलं गेलेले आहेत, 9-10 मुलं गेलेले आहेत, त्यांना 2.5-2.5 लाख रुपये पगार आहे, खर्च काहीच नाही, चांगलं शाही जीवन आहे. आणि जर मुलं हे जे गेलेले आहेत ना, मुलं हे गेलेले आहेत मॅन्युअल काम करण्यासाठी, साधं काम आहे त्यांचं, पण पगार 2.5 लाख रुपये. जर आपला मुलगा एखादा कम्प्युटर सायन्स झाला आणि तो जापानी भाषा का जर्मन भाषा शिकून दोन्हीचं कॉम्बिनेशन करून जर तो फॉरेनला गेला, त्याला 5-5 लाख रुपये पगार आहे, भारतीय रुपयामध्ये 5-5 लाख रुपये पगार आहे. तर हे मार्ग आपण शोधले पाहिजे, कारण तर पैसा लागत नाही. बाकी ह्या ज्या नोकऱ्या आहेत, पोलीस घ्या का कोणतं पण घ्या, यात एक तर मेहनत खूप आहे आणि स्पर्धा टफ आहे. त्या स्पर्धेत टिकणं फार अवघड झालेलं आहे. म्हणून हे सगळं सोडून द्या, जरा नवे शोधा, त्यात पुष्कळ पर्याय आहे. बंधुजन, नोकऱ्यांविषयी किंवा क्वालिफिकेशनविषयी सरांनी सांगितल्यामुळं त्या विषयावर मी फार बोलणं होणार नाही, ते रिपीट होईल.
म्हणून मी तसा मी सामाजिक क्षेत्रातला थोडंफार काम करणारा माणूस आहे, त्यामुळे मी प्रत्येक गोष्ट त्या अँगलनं पाहतो. इथं बसलेले सारेच जण आपापल्या ठिकाणी काम करतात. भाऊ सरांनी म्हटलं की मी सामाजिक क्षेत्रात काम करीत नाही, पण मी माझ्या ठिकाणी प्रामाणिकपणे शिक्षक म्हणून काम करतो. त्या ठिकाणच्या मुलांना कसं इन्स्पायर करता येईल, प्रेरित करता येईल हे काम करतो. बरोबर आहे सर? सर्वांचा पिंड सोशल नसतो, पण सोशल अटॅचमेंट ही जरुरी आहे. नाही तर काय होतं माहिती आहे का, ही वस्तुस्थिती आहे. आपल्या समाजामध्ये असा काही एक वर्ग आहे, जो वर्ग रिटायरमेंट नंतर काय करतात? सामाजिक काम करतो. सामाजिक काम करतो. कोणतं सामाजिक काम नाही, वर्गणी देतो, हे करतो. काय करतात? आपल्या लोकांना, बऱ्याच लोकांना, मी म्हणतो 80% लोकांना चळवळ कळत नाही, चळवळ. आणि त्याला ती चळवळ समजतात. म्हणजे जेवण केलं, घरी काम नाही, मग चला बाहेर, दोन तीन म्हातारे भेटले, गप्पा मारत बसले, काय करतात? ते सामाजिक काम करतो, चळवळ करतो. चळवळ काही भाजी भाकरी नाही ती. चळवळ ही समजावं लागते, नाही का? आणि चळवळ ही रिटायरमेंट नंतर करायची नसते, ती आताच करायची असते. संबोधीचा जो ग्रुप आहे मला खूप आवडतो. हे लोक नोकरीमध्ये आहेत, तरुण आहेत, पण तरी देखील आपलं काम सांभाळून ही चळवळ चालवतात. ही चळवळ असते. चळवळ ही रिकामपणाची नसते. वेळ भेटला आम्ही काय करायचं, चळवळ करतो. चळवळ रिकामपणाची नसते. आपल्या कुटुंबातला वेळातला वेळ, कुटुंबातल्या खर्चातला खर्च, आपली बुद्धी जिथं आपण काम करतो तिथं वापरून पुन्हा उरलेली बुद्धी इकडे वापरायची असते, ती चळवळ असते. समाजाला दिशा मिळाली पाहिजे, ती चळवळ असते. आणि चळवळ ही म्हातारपणातली नसते, ती तरुणपणातली असते. म्हणून ते तुम्ही जर मुलं आहात की नाही, मी खरं म्हणजे हे आमचे बंधू जे आहेत शिक्षक मंडळी, यांना बोलावं मी परत सांगितलं, माझी क्षमता नाही, परंतु तुम्ही जे आहात मी तुम्हाला मुद्दाम बोलतोय. आतापासून हे बाळकडू तुम्ही सोबत घ्या की ज्या बाबासाहेबांच्या विचारामुळं तुम्हाला आज तुम्ही डॉक्टर आहात, इंजिनियर आहात, जे काही आहात, ते खूप चांगलं आहे. आम्हाला खूप याचा गर्व वाटतो. कारण बाबासाहेबांचं स्वप्न होतं की ज्या दिवशी माझ्या समाजामध्ये 500 डॉक्टर, 500 इंजिनियर, 500 प्राध्यापक, 500 होतील, त्या दिवशी माझा समाज मी समजेल की आता तो ट्रॅकवर आला, आता तो विकसित पावेल. आता मला सांगा, बाबासाहेबांचं त्यावेळेस स्वप्न 500 म्हणजे खूप होतं ना. एकही डॉक्टर नव्हता, एक शिक्षक नव्हता, म्हणून त्यांना वाटायचं ते 500. आता 500 डॉक्टर बुलढाणा जिल्ह्यात असतील आपले, चिखलीत 100 तर नक्की असतील. मग बाबासाहेबांना त्यावेळेला भारतामध्ये माझे 500 डॉक्टर पाहिजे होते, 500 शिक्षक पाहिजे होते. त्यांना वाटायचं की हे जर झालं तर माझी चळवळ खूप फास्ट चालेल. आता मला सांगा, एका एका जिल्ह्यात 500-500 लोक आहेत, मग चळवळ कुठे थांबते, का थांबते?
काहीतरी चुकतंय ना. लोकांनी बाबासाहेबांनी ते ऐकलं की चळवळ करा किंवा मग शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, घराच्या भिंतीवर जाऊन लिहून ठेवा, आम्हाला हे व्हायचं ते व्हायचे, ते केलंय. पण काय झालंय, त्याचा जो आत्मा असतो ना, बुद्ध धर्मामध्ये आत्मा म्हणत नाही, पण त्या झिस्ट जो असतो ना, एक मध्यवर्ती भाग असतो, तो जो आहे आपण तो हरवलेला आहे. आज आपण शिकत असताना शिक्षण घेऊन नोकरी लागली की संपलं असं नाही, तिथून सुरू होत आहे, तिथून सुरू होत असते. म्हणून मित्रांनो, तुम्ही जे मुलं आहात की नाही, आता तुम्हाला खरं म्हणजे 10वी 12वीला चांगले मार्क मिळाले मिळाले म्हणून ही मंडळी नेहमीच करायची, संबोधित मंडळी, त्यांनी थोडा पांडा बदलला आहे. त्यांनाही कळलंय की आता 90-95% मार्क मिळतात, आता किती जण सत्कार घ्यायचा, तर त्यांनी ठरवलं आता यातलं जे सिलेक्ट झाले त्यांचाच घ्यायचा आणि योग्य आहे ते. सर, तुम्ही या हजारो लाखो मुलांमध्ये तुमचं कॅलिबर सिद्ध केलंय, तुम्ही कॅलिबरचे मुलं आहात, त्यामुळं मी तुम्हाला त्याविषयी करिअरविषयी बोलणार नाही. तुम्ही ऑलरेडी करिअर केलेलं आहे, त्यामुळे करिअरविषयी मी नाही बोलू. मी तुम्हाला हे बोललं पाहिजे की तुम्हाला सामाजिक अंग असणं किती जरुरी आहे. आतापासूनच तुम्ही हे ध्यानात घ्या की हे तुम्ही जे मिळवले ना, की फक्त तुमची मेहनत नाही. हे ध्यानात घ्या की फक्त तुमची मेहनत नाही. तुम्ही जेवढी मेहनत करता ना, एवढी मेहनत तुमचे आजोबा बी करायचे, ह्याच्याहून जास्त करायचे. त्यांच्या किमतीला, त्यांच्या मेहनतीला कधी महत्व आलं का? त्यांनी खूप कष्ट केले, खूप खूप राबले, पण त्यांच्या मेहनतीचं काही चीज झालं का? नाही. कारण त्याला बाबासाहेबाचं संविधान झालेलं नव्हतं. तुम्ही जेवढी मेहनत केली, तुमच्या मेहनतीला किंमत काय आहे? बाबासाहेबांनी तुम्हाला अनेक क्षेत्रामध्ये जाण्याची संधी दिली आहे, प्लस तुम्ही मेहनत केली आहे म्हणून, केवळ मेहनतीमुळे नाही, ध्यान ठेवा. आणि त्यामुळं या समाजामध्ये तुम्ही नाका डोळ्याचे मुलं आहात, तुमच्याकडनं समाजाच्या अपेक्षा आहेत. तुम्ही हे बाळकडू घ्या की ज्या पदावर जाल त्या ठिकाणी तुम्हाला समाजाची नाळ बांधायची आहे. काय होतं, अनेक वेळेला मोठे मोठे अधिकारी जे असतात ना, ते अधिकारी झाले क्लास 1 की त्यांना वाटतं मी या वस्त्यामध्ये राहूच नाही, मी राहावं ब्राह्मण वस्त्यामध्ये, अजून कोणत्या वस्त्यामध्ये, आणि आपण कसं त्या लेवलचे आहोत. मान्य आहे अहो, पण मेल्यानंतर त्या वस्तीतले लोक तुम्हाला हात बी लावत नाहीत, येतात, पाहतात, बरं येतो, घरी जातात. म्हणून काही लोकांना ही सवय झालेली आहे, मोठ्या पदावर गेल्यानंतर जात लपवायची. जात लपवू नका, जात लपत नसते, ती जन्मानं सुरू होते, मरणानं संपते, ती लपत नसते. उगाच तो प्रयत्न करू नका. काही अधिकारी पाहतो, जो अधिकारी आहे भंडाऱ्याचा, जो आला बुलढाण्याला, तर तो काय करतो, त्याला वाटतं भंडाऱ्याच होतो, यांना काय माहित पडतं. तो इथं आल्यानंतर जात लपून राहतो. अरे बाबा, तू भंडाऱ्यावर निघताना ज्या टेम्पो तुझं सामान येतं की नाही, सामान पोहोचायला लागतात 10 घंटे, तुझी जात एका घंट्यात पोहोचलेली असते.
की या ठिकाणचा कलेक्टर हा हा आहे. गावभर माहिती असतं ते, जिल्हाभर माहिती असतं ते. त्यामुळं ह्या भानगडी का करता लपवण्याच्या? बिलकुल लपवू नका, स्वाभिमानाने सांगा. उलट आपण तर त्या धम्मात आहोत जो धम्म जगभर पाळला जातो. सांगा ना, मी बुद्धिस्ट आहे. आणि बुद्धिस्ट सांगायला लाज कसली? तरीही 4-2% लोक आहेत जे लपवतात. तुम्ही लपवू नका, छातीठोकपणे सांगा की बाबासाहेबांच्या प्रेरणेनं मी लागलोय, नाही का? तुम्ही जर हे जे बोलाल ना, तुम्ही ज्या गावात नोकरी कराल त्या गावात लोकांना कळलं की हा अधिकारी जय भीमचा आहे. आणि जर त्या अधिकाऱ्यावर काही वादन झालं, काही अडचण आली, सारं गाव उभं राहतं, सारं गाव उभं राहतं. पण जर तुम्ही लपून राहिलात तर मग तुम्ही आणि ते. त्याच्यामुळं आपण ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी छाती ठोकपणे सांगितलं पाहिजे, येस, I am Jai Bhim, me Buddhist आहे, बाबासाहेबांना मानणार आहे. घरात फोटो लावा, काही भ्यायचं काम नाही. उलट सगळ्यांना लावले पाहिजे. काय होतं, गाव मोठ्या लोकांकडं फार आशेनं पाहत असतं आणि ते तुम्ही करा. आणि त्यामुळं चळवळ जी आहे ना, चळवळ नावारूपास येईल. नाही तर ही गोष्ट तुम्ही तुमच्या रिटायरमेंट कसं कसाल तर नाही येणार, नाही का? कारण आपण आधारस्तंभ आहोत. आपल्याला वाटतं की बाबासाहेबांचा विचार हा घराघरात पोहोचला पाहिजे, तर मग आत्तापासून आपण ते सुरू केलं पाहिजे. काही लोक काय करतात माहिती आहे का, जसं बुद्ध दर्शन आहे, बुद्ध दर्शन करू रिटायरमेंट नंतर जाऊ. खरं म्हणजे बुद्धाचा मार्ग एवढा चांगला आहे, एवढा सम्यक मार्ग आहे, जो मार्ग आपण जीवनामध्ये जेवढ्या लवकर अंगीकारू तेवढं आपलं भलं होतं. तुम्हाला कल्पना असेल की हिंदू धर्मामध्ये की मरणानंतर बाबा माझे आजोबा, माझी आजी, माझी आई, माझे वडील त्यांना मोक्ष मिळाला पाहिजे असं वाटतं, नाही का? मोक्ष मिळाला पाहिजे वाटतं. मोक्ष किंवा नरक हे जे आहे, मग ते ख्रिश्चन असतील त्यांना हेवन हेल, स्वर्ग नरक ते डोक्यात आहे. मुस्लिम असतील जन्नत जहान्नम हे आहेच. आपला एकमेव धम्म असा आहे, या धम्मामध्ये जिवंतपणी आपल्याला निब्बाण निब्बाण निर्वाण प्राप्त होण्याची संधी आहे. त्यांच्यामध्ये मरणानंतरची आहे, आपल्यामध्ये जिवंतपणाची संधी आहे. आणि त्यामुळं निब्बाण निर्वाण केव्हा प्राप्त होतं माहिती आहे का? आपण जिथं आहोत तिथं प्रामाणिकपणे राहून सर्व अर्थानं निर्विकार जीवन जर जगता आलं तर जिवंतपणे आपल्याला निर्वाणाचा लाभ होतो, निर्वाण प्राप्त होतं, निर्वाण अनुभवता येतं. त्यामुळं हा धम्म जगाच्या पाठीवर एकमेव धम्म आहे की ज्याला कुठली तलवार, कुठली ताकद, कुठलं आमिष न दाखवता तो वाढतोय, कमी नाही होतो, वाढतोय. याचं कारण काय आहे? या धम्मामध्ये मधला मार्ग आहे, मधला मार्ग, ना हे टोक ना हे टोक.
तर आपल्याला ही संधी आहे की जिवंत निर्वाण प्राप्त करण्याची. हे कधी होतं, कसं होतं? आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी ज्यांच्यामुळे आपण घडलो त्यांना न्याय देणे, म्हणजे वर्तमान काळाला ज्या ज्या व्यक्तींना न्याय देतो ना, त्या त्या व्यक्तीला त्यांच्या शेवटापर्यंत निर्वाण प्राप्त होऊ शकतं. त्यामुळं आपला जो देह आहे, आपण कोण आहोत? आपण किरायदार, किरायदार. कोणी 60 वर्ष जगेल, कोणी 70, कोणी 80, 100, 200 तर नाहीच काही. त्याच्यामुळं 60-70 वर्ष जगणं की नाही, तर हे आपलं जगणं इतरांच्या कामी कसं पडेल हा प्रामाणिकपणे प्रयत्न करा, तेच निर्वाण आहे. मृत्यूनंतर काय आहे बुद्ध काय मानत नाहीत. बुद्ध म्हणतात जे आहे ते जिवंतपणी आहे. म्हणून हा अनुभव, हा साक्षात्कार घ्यायचा असेल तर आपण जिथं आहोत त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करणे सुरू ठेवा. तुम्हाला तरुण मुलांना मुद्दा मी सांगतो, तुम्ही आता नोकरीवर लागणारच आहात, लागल्यानंतर काही 30, 40, 50 जगणार आहात, नाही का? त्यानंतर अंत आहे. सिकंदर, सिकंदर तू नाव ऐकलं ना? Alexander the Great. Alexander the Great जो भारतामध्ये आला होता, येताना रस्त्यात जे सारे देश होते ते त्यांनी सारे जिंकले. म्हणजे जग जेता त्याला म्हणतात, जगजेता. त्यांनी जग जवळपास सारं जिंकलं होतं. तो सिकंदर, त्यानं युरोपचे सारे खंड, सारे भाग जिंकून तो भारतामध्ये आला होता. आल्यानंतर या बुद्धभूमीत त्याला बुद्धाचा इतिहास वाचायला भेटला. त्याला ते कळलं की या बुद्धभूमी जे बुद्ध, गौतम बुद्ध जे आहेत ते भूमीतले आहेत आणि तो दिल्लीपर्यंत नाही पोहोचला. तो सिकंदर, त्याला हे उरलेलं आशिया खंड पूर्ण जिंकून मी जगजेता आहे, त्याला अलेक्झांडर the great म्हणतात. हे दाखवायचं होतं, परंतु त्याला या तत्वज्ञानात हे कळलं की जिंकणे म्हणजे काय. जिंकणे म्हणजे स्वतःच्या पंचेंद्रियांना जिंकणे. आणि जेव्हा त्याला हे रिअलाइज झालं, त्याच्यामधला आक्रमकपणा जो आहे, आक्रमकपणा तो कमी कमी झाला. आणि एका स्थितीनंतर तो बिमार पडला. बिमार पडल्यानंतर आता अलेक्झांडर the great जगजेता, तो त्याची तब्येत बिघडल्यामुळं डॉक्टरांना बोलवायचं. आता मला सांगा, त्यांनी आवाज दिल्यावर हजारो डॉक्टर आले, हजारो डॉक्टर आले, सारे विलाज केले, जे नाही सारे विलाज केले, पण अलेक्झांडरला ते वर सुटले नाही. त्यानं काय म्हणावं, त्याला जेव्हा कळलं आत्मज्ञान जे असतं ना, साक्षात्कार सारखं, की ते मी तर मरणार आहे, त्याने काय सांगावं की मी मरणार आहे हे मला अंतिम ते कळलंय, फक्त एक काम करा, माझ्या मृत्यूनंतर माझी ती थ्री थ्री ही पहिल्यांदा उचलायला लावा डॉक्टरांना. डॉक्टर उचलतील ते.
का? तर लोकांना कळू द्या की जगातले बेस्ट डॉक्टर देखील माणसाला कायम अमर जीवन ठेवू शकत नाही, मरणं आहेच, हे बुद्ध सांगतात. आणि त्या डॉक्टरांना म्हणा, माझी तिरडी उचला. एक. दुसरं काय, मला ज्या रस्त्यानं त्या स्मशानभूमीत नेणार आहात त्या रस्त्यावर अमाप संपत्ती वाटा टाका आणि त्या संपत्तीहून चालत ती जाऊ द्या. तिसरं काय आहे, जी तिरडी आहे त्या तिरडीवर माझे हात असे ओपन ठेवा. ओपन म्हणजे ही तिरडी आहे, असे हात राहू द्या, म्हणजे हातात काय आहे? काहीच नाही. जगाला कळू द्या की मी जग जरी जिंकलं असलो ना तरीही मला समाधान नाही मिळालं आणि जाताना मी काहीच नेऊ शकलो नाही, हे सत्य आहे, हे जगाला कळू द्या. म्हणून त्यांना ते कळलं होतं की जग जिंकणे, प्रॉपर्टी कमवणे, नावावर प्रॉपर्टी करणे यात मोक्ष नाही, यात निर्वाण नाही. निर्वाण आहे ते स्वतःच्या पंचेंद्रियावर ताबा मिळवणे. आणि म्हणून त्या सिकंदराने ते केलं होतं, सांगितलं जगाला की असं असं आहे. तरीही आपण शिकत नाही. आपण मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आपली घरघर सुरू असतानाही आपण म्हणतो ही प्रॉपर्टी त्याला द्या, ती प्रॉपर्टी त्याला द्या, तुझा जीव चालला ना बाबा. पण ती जो लोभ जो आहे तो कायम राहतो. म्हणून ह्या लोभापासून थोडीफार मुक्ती पाहिजे असेल तर आपण स्वतःला नियंत्रित केलं पाहिजे, बुद्धाचा मार्ग अनुसरला पाहिजे. म्हणजे मरताना दुःख होत नाही. हे स्वीकारायला असतं. येस, आपल्याला मरायचंच आहे ना. आपण जिवंत असताना केलं ना, भरपूर केलं, घरच्यांसाठी केलं, कुटुंबासाठी केलं, नातेवाईकासाठी केलं, गावासाठी केलं. आता काय उरलंय? काहीच नाही ना. समाधानानं मृत्यू येऊ शकतो. हे समाधानानं जाणे हेच निर्वाण आहे. आणि त्यामुळं आपण नशीबवान, आता नशीबवान शब्द आपल्याला माहीत नाही, परंतु आपण या ट्रॅकवर आहोत ज्या ट्रॅकवर बाबासाहेबांनी हे आणून ठेवलेलं आहे. म्हणजे जगातल्या सर्वात सुंदर धम्मात आपण आहोत. आणि त्यामुळं धम्माचं तत्वज्ञान, बाबासाहेबांचे जे काही उपदेश आहेत, संदेश आहेत, आदेश आहेत, ते सारे आपण कसे लवकर अंगीकारू हा प्रयत्न केला पाहिजे, तर आपल्या जीवनाला अर्थ प्राप्त होईल. म्हणून या ठिकाणी फार जास्त माझं लांबलेलं भाषण मी थांबवतो, कारण फक्त अपेक्षा एवढीच करतो की तरुण मुलं जी आहेत यांनी मात्र हे स्पिरिट जागा ठेवा, कारण तुम्ही ज्या ठिकाणी जाणार आहात त्या ठिकाणी एक तालुका, एक जिल्हा, दोन चार गावं हे तुम्ही कव्हर करणार आहात. त्या ठिकाणी जर तुम्ही कॉलर करून बाबासाहेबाचे अनुयायी आहात ते दाखवाल ना, तर त्या ठिकाणच्या लोकांना प्रेरणा मिळते. ती प्रेरणा कायम ठेवाल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.